मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने 2025साठी मोठी भरती जाहीर केली आहे. एकूण 15,631 पदे आहेत, ज्यात पोलीस शिपाई 12,624, ड्रायव्हर 515, SRPF 1566, बँड्समॅन 113 आणि जेल कॉन्स्टेबल 554 पदे समाविष्ट आहेत. ही भरती 29 ऑक्टोबर 2025पासून सुरू झाली असून अर्ज 30 नोव्हेंबरपर्यंत भरता येतील. अधिकृत वेबसाईट policerecruitment2025.mahait.org वर जा आणि रजिस्टर व्हा. महत्त्वाचं, ही भरती सर्व जिल्ह्यांसाठी आहे आणि 16.6% पदे महिलांसाठी राखीव आहेत.
आता पात्रता काय? पोलीस शिपाईसाठी 12वी पास असणे आवश्यक, तर बँड्समनसाठी 10वी. वय 18 ते 28 वर्षे, आरक्षितांसाठी सवलत. आवश्यक डॉक्युमेंट्स: 12वी मार्कशीट, आधार कार्ड, फोटो, सही प्रमाणपत्र. टप्प्यात पहिला शारीरिक चाचणी. पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे 6 मिनिटांत, उंची 165 सेमी, किमान 50% गुण मिळवा. नंतर 100 गुणांची लेखी परीक्षा, मराठी 25, इंग्रजी 25, गणित 25, GK 25 गुण, 40% मिनिमम. शेवटी PST आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तयारीसाठी पास्ट पेपर सोडवा.
नमस्कार मित्रांनो, ही महाराष्ट्र पोलीस भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे. भरती सूचना, हेल्पलाईन असे कॉलम आहेत, पण प्रत्येक आपणास सर्व जाहिरात, सूचना, जिल्हानिहाय तुमच्या आवडीच्या पोस्टच्या जागा हा सर्व तपशील वाचूनच रजिस्टर नाव नोंदणी करायची आहे. नवीन नाव नोंदणीसाठी ते क्लिक करून नोंदणी करू शकतो. पण आता आपण अर्जासाठी सूचना, जाहिरात यावर क्लिक करून सर्व सूचना व जाहिरात वाचणे जरुरीचे आहे. यावर क्लिक करताच PDF file open होईल. ही PDF file सर्व व्यवस्थित वाचायची आहे तुम्हाला. मी ही फाईल माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही ते वाचू शकता. जाहिरात यावर क्लिक केल्यावर नवीन पेज ओपन होईल. या तुमच्या जिल्हा व पोस्ट याची निवड करू शकतो. मग तुम्हाला जाहिरात डाउनलोड करण्यासाठी या बटनवर क्लिक करून वाचूनच नवीन नोंदणी करा. अर्ज करण्यासाठी चार टप्पे आहेत: नोंदणी, लॉग इन, अर्ज करा व शेवटी शुल्क भरणा करा. नोंदणी करताना ही सूचना लक्षात ठेवा.
टिप्स: रोज व्यायाम करा, बुक्स वाचा, फसवे एजंट्सपासून सावध राहा, फक्त अधिकृत साईट वापरा. महिलांसाठी स्पेशल सवलत आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता तयारी सुरू करा.
मित्रांनो, ही पोलीस भरती तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. अपडेट्ससाठी चॅनल फॉलो करा. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा. धन्यवाद. जय हिंद.